स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव गणेश संतोष दोडमणी. मी आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी चार शब्द बोलणार आहे. कोल्हापूर संस्थाचे लोकराजे, आरक्षणाचे जनक, दीनदुबळ्यांचे कैवारी, कुशल प्रशासक, राधानगरी धरणाचे निर्माते, थोर समाजसुधारक, शिक्षणप्रेमी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना मानाचा मुजरा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 मध्ये कागलच्या घाटगे घराण्यात झाला. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांच्या वडिलांचे नाव
जयसिंगराव.
जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थाचे राजे चौथे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पत्नी आनंदीबाई यांनी कागलच्या घाटगे घराण्यातील यशवंतराव यांना दत्तक घेऊन त्यांचे नाव छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे ठेवण्यात आले. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे शिक्षण 1885 ते 1889 या कालावधीमध्ये राजकोट येथे झाले. धन्यवाद.